उत्तर प्रदेशातील Sambhal येथील जामा मशिदीच्या सर्वेक्षणादरम्यान झालेल्या हिंसाचाराने सर्वांनाच हैराण करून सोडले. या हिंसाचारात चार जणांचा मृत्यू झाला असून वीसहून अधिक पोलीस जखमी झाले आहेत. दंगलखोरांचे व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप या प्रकरणात पुरावा म्हणून समोर आले असून त्या आधारे पोलीस दंगलखोरांवर कारवाई करत आहेत. नेमकं प्रकरण काय, कशामुळे हा वाद झाला, काय आहे तथाकथित जामा मशिदीचा संपूर्ण इतिहास जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. Sambhal शहराच्या मध्यभागी एक उंच टेकडीवर मोहल्ला कोटा पूर्वीमध्ये शाही JamaMasjid उभी आहे. ही वास्तू साधारण एकोणीसशे वीस मध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजेच ए एस I सर्वेक्षणाअंतर्गत संरक्षित घोषित करण्यात आली होती. Sambhalच्या जामा मशिदीच्या मुख्य द्वारासमोर Hindu वस्ती आहे, तर मशिदीच्या मागील भागात मुस्लिम समाजाचे लोक राहतात. असं म्हणतात की बाबरच्या पाच वर्षांच्या कारकिर्दीत म्हणजेच पंधराशे सव्वीस ते पंधराशे तीस दरम्यान बांधलेल्या तीन मशिदींपैकी Sambhalची JamaMasjid ही एक आहे. Sambhal हे आज मुस्लिम बहुल शहर असले तरी Hindu धर्मग्रंथांमध्ये त्याचा वेगळा उल्लेख आढळतो. तीव्र कलियुगाच्या काळात भगवान विष्णूचा अवतार कल्की येथे प्रकट होईल असं म्हटलं जातं. Sambhalच्या सध्याच्या परिस्थितीत याची चर्चा होत आहे, कारण Sambhalमध्ये जिथे JamaMasjid बांधली आहे ती मंदिर पाडून बांधण्यात आली आहे असा दावा Hindu पक्षाकडून होतोय. मात्र मुस्लिम पक्षाने जामा मशिदीबाबत Hindu बाजूचे दावे फेटाळले आहेत. नुकतीच कायदेशीर लढाई लढली जात असून त्यात न्यायालयाने दिलेल्या मशिदीच्या सर्वेक्षणाच्या आदेशावर काम सध्या सुरू आहे. Hindu पक्षाच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ विभागाच्या न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत त्यांनी बाबरनामा आणि आईन ए अकबरी या पुस्तकांचा उल्लेख केला आहे, जे हरिहर मंदिराच्या अस्तित्वाची पुष्टी करतात. ॲडव्होकेट कमिशनचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई ठरवू असं Hindu पक्षाच्या वकिलांनी सांगितले. Sambhal येथील दिवाणी न्यायाधीश यांच्या न्यायालयात ॲडव्होकेट VishnuShankarJain यांच्या वतीने जामा मशिदीबाबत दावा दाखल करण्यात आला होता. JamaMasjid बाबरने बांधली होती आणि आजपर्यंत मुस्लिम त्यात नमाज अदा करतात असं तेथील मुस्लिम पक्षाचं मत आहे. तथापि मुस्लिम बाजूने सर्वोच्च न्यायालयाच्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आदेशाच्या आधारे कायदेशीर वादात आपला विरोध नोंदवलाय, ज्यामध्ये न्यायालयाने म्हटलं होतं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून धार्मिक स्थळे कोणत्याही स्थितीत असतील ती त्यांच्या त्याच ठिकाणी राहतील. सुप्रीम कोर्टानेही अयोध्येबाबत निर्णय देताना यावर भर दिला होता. याद्वारे मुस्लिम बाजूने Sambhalच्या जामा मशिदीवर हक्क सांगितला आहे आणि Hindu बाजूचा दावा आणि इतर कोणत्याही न्यायालयीन कामकाजाला कायद्याने उल्लंघन म्हटलंय. All India Muslim Personal Law बोर्डाने दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाला पत्र पाठवले असून त्यात न्यायालयाला विनंती केली आहे की देशातील कनिष्ठ न्यायालयांना मशिदींशी संबंधित याचिकांवर सुनावणी न घेण्याचे निर्देश द्यावेत. ट्रायल कोर्टाच्या आदेशानुसार Sambhalमधील जामा मशिदीच्या सर्वेक्षणादरम्यान इस्लामिक जमावाकडून हिंसाचार घडवून आणला जात असताना हे पत्र लिहिलं गेले.
मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने आपल्या पत्रात प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट एकोणीसशे एक्क्याण्णवचा हवाला दिला आहे. यामध्ये वाराणसीची ज्ञानवापी मशीद, मथुरेची शाही ईदगाह, धारची भोजशाळा मशीद, लखनौची तिलेवाली मशीद, संभळची शाही JamaMasjid आणि अजमेरची मोईनुद्दीन चिश्ती यांचा दर्गा या याचिकांवर विचार न करण्याची विनंती त्यातून करण्यात आली आहे. इतकेच नव्हे तर या पत्राद्वारे चेतावणीसुद्धा देण्यात आली आहे की संसदेने पारित केलेल्या प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट एकोणीसशे एक्क्याण्णवची काटेकोरपणे अंमलबजावणी करणे हे केंद्र आणि राज्य सरकारची जबाबदारी आहे. तसे करण्यास अयशस्वी झाल्यास संपूर्ण देशात स्फोटक परिस्थिती निर्माण होऊ शकते, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालय आणि केंद्र सरकारच जबाबदार असेल. म्हणजेच की जर मशिदीच्या सर्वेक्षणाला कनिष्ठ न्यायालयांनी मान्यता दिली तर संभळमधील हिंसाचाराप्रमाणेच इतरत्रही हिंसाचार उसळू शकतो, असं एका अर्थी मुस्लिम बोर्डाचं म्हणणं आहे. या हिंसाचारासंबंधित आणखी एक धक्कादायक ऑडिओ हा नुकताच समोर आलाय. तू सामान लेकर आ, मस्जिद के पास मेरे भाई का घर है, अशा प्रकारचा संवाद झाल्याचं या ऑडिओ क्लिपमधून स्पष्ट होतंय. यावरून हिंसाचाराचा पूर्वनियोजित कट असल्याचंच म्हटलं जातंय. मिळालेल्या वृत्तानुसार या प्रकरणी आतापर्यंत तीन प्रमुख आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून एकोणपन्नास इतर संशयितांची देखील ओळख पटली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सध्या ट्रायल कोर्टाला आदेश दिले आहेत की जोपर्यंत सर्वेक्षणाच्या आदेशाला आव्हान देणारी मशीद समितीची याचिका हायकोर्टात सूचीबद्ध होत नाही तोपर्यंत Sambhal जामा मशिदीविरुद्धचा खटला हा पुढे चालू राहील. त्यामुळे या प्रकरणी आता पुढे काय होते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.